थ्री.
स्टार्ट.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. माझ्यासोबत गुटले सर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं आहेत आपले शेतकरी सर. तुमचं?
नमस्कार, शांताराम देवराम थेटे, दुगाव.
दुगाव, नाशिक इथं आम्ही आहोत. रविवार आहे. विषय खूप महत्त्वाचा आहे. परत सगळ्यात महत्त्वाचा, एप्रिलमध्ये आपण आहोत. टेम्परेचर खूप जास्त आहे आणि टेम्परेचरपासून काही करून आपल्या फळ झाडाला वाचवायचं आणि चांगल्या क्वालिटीचे फळं, हे बघा, हे चांगल्या क्वालिटीचे उत्तम फळं तुम्हाला पाहिजेत.
हो.
फक्त हेच नाही आहे बघा, इथे मी तुम्हाला आम्ही ओपन करून बघितलं तर बघा, आता हा जर फक्त तोडला जरी तुम्ही, आता मी तोडून बघतो, हे बघा, कुठेही तरी शाईन बघा झाडा याची, पेरूची शाईन बघा, क्वालिटी बघा, कुठेही काही प्रॉब्लेम नाही. सनबर्निंगचा सगळ्यांना जो विषय येतो, सनबर्निंगचा विषय पण येत नाही.
हो.
आता त्याच्यासाठीचे त्यांनी केलेले उपाय, सगळ्यात पहिला उपाय जर तुम्ही बघितला तर बघा, भूतवरती जे आहेत ना, काल आपण पाचट पसरवलेला आम्ही बघितलं, बरोबर.
हो.
आता इथं पाचट पसरवायचा त्यांनी विषय नाही घेतला. इथं जे गवत आहे ते गवत आहे तसं ठेवलं, त्याच्यामुळे थंडावा राहतो.
बरं.
दुसरी गोष्ट, मध्ये असणारं जे गवत आहे ते गवतही तसंच ठेवलं, बरोबर, त्याच्यामुळे अजून थंडावा राहतो. तिसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं जे आहे ही साडी, साड्यावरती तुम्ही बघता एकदम कमी खर्चामध्ये किती रुपये खर्च आला तुम्हाला?
मला 1.5 एकरला साधारणतः एक 10,000 एक रुपये खर्च आला सर.
फक्त
माणसांसहित?
हो, माणसांसोबत. किती का
माणस
अरे वा.
15 रुपयाला साडी आहे, 600 साडी लागली ते.
ओके.
600 साडी लागली, म्हणजे हे सगळं हिटच्या याच्यात त्यांनी केलं.
हो. हो.
आणि दुसरी गोष्ट सर, गुटले सरांचं तुम्हाला कसं कसं आपल्या शेड्यूलच्या याच्यात ते पण थोडंसं सांगा.
गुटले सरांनी मला जे शेड्यूल दिलं ते 100% फॉलो केलं. त्या हिशोबाने एकदम समाधानी, क्वालिटी पण त्या पद्धतीनं झाली. आज हार्वेस्टिंग चालू आहे, मी कुठल्या प्रकारचं मला प्रॉब्लेम नाही आहे. आणि
आता विकता कसं ते एकदा ते सांगा शेतकऱ्यांना, सगळ्यांना माहिती असेल कसं पाहिजे.
मी इथे ना मॉलला देतो.
साधारणतः 40 ते 50 रुपयापर्यंत, 50, 52, 53 रुपयापर्यंत रेट आहे, पण तुम्ही मॉलला देतात.
हो. हो, मॉलला देतो मी.
आपल्यासोबत आपला अजून प्रगतशील शेतकरी जॉईन झालेले आहेत, विलास भाऊ.
55
हं.
हा,
55-56 रुपये इथं रिलायन्सला माल देतो.
अरे वा. मग व्यापारी बऱ्यापैकी खुश आहे का मालला नाही काय?
आणि हो, व्यापारी खुश आहे.
ओके.
हो.
म्हणजे जागेवरती माल हा त्यांचा तेच जातोय,
आणि
55 रुपये, 55 रुपये जागेवर जातो.
घ्या ना.
बरोबर. आणि सोबत आपल्या विलास भाऊ पण आलेले आहेत.
या ना.
नमस्कार.
आणि विलास भाऊंना तर सगळेजण ओळखतातच.
हो, नाही का हं.
म्हणजे ही सगळी टीम आहे, सगळे शेतकरी बघा, आपलं पहिल्यापासूनच म्हणणं कसं आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आणि त्याच्यात हे सगळे साधे शेतकरी आम्ही सगळे मिळून जे सगळ्या करतोय सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, आम्ही फक्त स्वतः करत नाही सर, आपण
येस.
हो सर, सर्वांनी टीम, सर्व
सगळ्यांना
हो.
टीम करते नाही का सर?
करते.
आता किती दिवस झाले चालू आहे?
एक महिना 2 दिवस झाले हार्वेस्टिंग चालू आहे.
रोज?
हो, डेली.
आणि
म्हणजे यांचं जर बघितलं तर हे सगळे जे आहेत, पेरूची क्वालिटी पण सगळ्यात महत्वाची.
हो.
आणि हार्वेस्टिंग किती दिवसापासून चालू आहे? या ना पुढे.
एक महिना 2 दिवस झाले आता.
1 महिना आणि 2 दिवस, बरोबर.
2 दिवस झाले. हो.
हा, हे तर आहेच आहे बघा, हे सगळे जे आहे ना, सावली आणि झाडाची कॅनोपी पण एकदम व्यवस्थित आहे.
हे बाई, खाली मालच अजून आता एवढा एक महिना झालाय चालू आहे, म्हणजे भरपूर माल आहे ना सर अजून.
हो.
हे बघा, हे बघा, पूर्ण मालच माल आहे.
हा, मालाचं तर माला तर याच्यात काही कमतरता तर विषयच नाहीये.
म्हणजे
आणि गवत बिवत एकदम व्यवस्थित. आता इथं पहा, थंड लागू राहिले खाली पायरा.
हा ना, मग इथं थंडावा लागणार म्हणजे ह्या तुमची जी हीट आहे त्या हीटचा कुठेही काहीही प्रॉब्लेम विषय नाही आहे. आणि हेच आपल्याला काय करायचं, सनबर्निंग वगैरे असेल किंवा वाढलेलं टेम्परेचर जे असेल ते फक्त पेरू पिकालाच नाही कशालाही हानिकारक असतं. फक्त आपल्याला उपाययोजना ज्या करायच्या आहेत कमी खर्चामध्ये व्यवस्थित प्रॉपर नियोजन जर केलं तर ते सगळं चांगलं होत असतं, हे भाऊंनी सांगितलंय.
प्रॉपर काम झालं पाहिजे.
हो.
भाऊ तुमचे
मग बाकी नेमॅटोडला वगैरे काय?
निमॅटोडला मी निमॅटोड सील, डॉक्टर रूटमॅक्स आणि किटाजिन प्रत्येकी 2 महिन्याला सोडतो.
ठीक किती
कम्प्लीट तुमचं.
दर 2 महिन्याला.
प्रत्येक तारीख टिपून ठेवतो, प्रत्येक 2 महिन्याला सोडतो त्याच तारखेला.
मग त्याचाच रिझल्ट असा आहे का तिथं कुठेही निमॅटोड दिसत नाहीये बघा.
हो, नाही आहे.
व्यवस्थित विलास भाऊंची बाग बघितली होती, त्यांची बाग त्यावेळेस बघितली होती, एक नंबर क्वालिटीची बाग त्यांची तशी होती, बरोबर.
हो.
हे सगळे जे उपाय आहेत हे व्यवस्थित शेतकऱ्यांनी केले तर पैसे नक्की होणार आहे. नियोजनपूर्वक करा, काळजीपूर्वक करा, विचारपूर्वक करा. धन्यवाद तुमचे, तुम्ही शेतकऱ्यांना सगळ्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्याबद्दल.
नमस्कार.